निराकारापासून नारायण.
बर.
म्हातारे, ज्याला आकार नाही, उकार नाही, मकार नाही, रंग नाही, रूप नाही, असा निराकार तिथपासून मी माझी कुळी सांगतो.
हा सांग सांग सांग.
निराकारापासून नारायण आणि नारायणाचा पुत्र ब्रह्म, ब्रह्म्याचा पुत्र भृंगी आणि भृंगीचा पुत्र मरांची, मरांचीचा पुत्र कश्यप आणि कश्यपचा पुत्र सूर्य, सूर्याचा पुत्र शनी आणि शनीचा पुत्र नहेंद्र, नहेंद्राचा पुत्र महेंद्र, महेंद्राचा पुत्र रघु आणि रघुचा पुत्र दिघू, दिघूचा पुत्र अरण्य, अरण्याचा पुत्र मृगराज, मृगराजचा पुत्र दशरथ, दशरथचा पुत्र श्रीराम, श्रीरामाचा पुत्र लहू, लहूचा पुत्र बिंदू आणि बिंदूचा पुत्र प्रातारी, प्रातारीचा पुत्र शिवगोपाळ, शिवगोपाळचा पुत्र नंदगोपाळ आणि नंदगोपाळचा पुत्र वसुदेव आणि वसुदेवाचा पुत्र श्रीकृष्ण.
बर. हा बर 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 बर.
हेच माझे कुळ.
ज्याप्रमाणे तुझी कुळी सांगितली त्याप्रमाणे आमची कुळी सांगते.
हो,
आपलं बी सांग, आपलं बी सांग.
आता तुझी काय सांगणार आहेस मला कोणी?
नामूचा भाव दामू आणि दामूचा भाव रामू, रामूचा भाव श्यामू, श्यामूला चार अपत्य, थोरला बबू, त्याच्यापेक्षा धाकली लता, आणि लताच्या पाठीमागची लंका, आणि लंकाच्या पाठीमागचा जैशिया, आणि जैशाला चार अपत्य, तीन गेली बोंबलत कोणीकडे येत आहे तो.
तू कुणाचं सांगायला लागली आज?
हे आमचे मुलं
अरे होय की बाबा, आज ज्या आम्हाला आम्ही घाल
नालायक तुझ्या जयसिंगला चार अपत्य, त्यातली गेली बोंबलत तीन, कुठलं काढलंय हे?
तसं नाही. आज तू तुझ्या पोलीस जिथं आम्ही जगतोय, आम्हाला पैसे देऊन जगवते ते त्यांचं नाव घ्यायला पाहिजे का नको? असं
तुझ्या इथे नालायक तुमच्या, तुमची तोंड आहे ती का काय तुझ्या का नाही?
बरोबर. तुझी माहिती सांग.
हा, काहीतरी बोलतेस तू म्हातारे.
हा सांग. हा
मी कसा आहे?
कसा चौसा आहे का?
चौथा
कसा कसा
हे कसं आहे बघ की,
चौथा आहे का? मी सांगतो कृष्ण कसा तो.
हा कसा सांग.
नंद गोकुळी छंद लागला, नंद गोकुळी छंद लागला,
अजून काय केलं?
म्हातारे, नंद गोकुळी छंद लागला मला नाद गवळणीचा ग.
हा हा
आधी नारायण विष्णू ओंकार मी अवतार.
हा
आता तुला सांगतो,
पुढे काय केलं होतं?
माझ्याजवळ सोळा सहस्त्र गोपिका का?
कशाबद्दल?
तुम्हाला प्रश्न पडत असेल,
अरे प्रश्न पडला नाही, पडला काय म्हणतोय?
सोळा सहस्त्र गोपिकेमध्येच कृष्ण का?
सोळा सहस्र भोगून नारी म्हणत होते पहिले लोक.
बाबा होय, आभारी आभारी.
हा
चला म्हातारे, एक वेळ असा प्रसंग घडला,
हा हा हा
सोळा हजार साधू
काय केलं त्याने?
सोळा हजार साधू माझ्याकडे आलं विष्णू रूपात.
बर,
आणि त्यांना काय मागायचं होतं?
काय मागायचं त्या?
भगवंता, आम्ही आता असं साधू फिरतोय, नागो हिंडतोय, हिंडतोय, रानात जातोय, वनात जातोय, आम्हाला बायका पाहिजे.
हा हा साधू महाराज आता यायला
साधू जे संन्यास घेतलाय, संन्यास म्हणजे त्यांनी देवा देवाला शोधण्यासाठी रूप धारण केलं, भक्ती केली.
आज आज संसारात ज्याने त्याग केला त्यानेच परत बायका मागितल्या.
शाबास.
हा
सोळा हजार साधूंनी काय केलं?
हा
आम्हाला बायको पाहिजे म्हणून ते माझ्याकडे आले.
बर बर
आता प्रश्न मला ते ते माझ्याकडे कशाला येतात मी ओळखलं.
बर बर
आणि त्यावेळेस काय केलं मी, त्यांच्या सगळ्यांच्या जिभेवरती सरस्वती बसवली.
हा सा साधू लोकांच्या
साधू लोकांच्या जिभेवर मी सरस्वती बसवली.
हा हा
आणि माझ्याजवळ येऊन ते बोलाय काय पाहिजे होतं?
काय पाहिजे
आम्हाला बायका द्या.
अच्छा साधू तुझ्याजवळ येऊन म्हणाय पाहिजे होतं आम्हाला बायका द्या, आम्हाला तसं करू वाटायला लागले.
साधूने काय म्हणतोय? हा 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 तुझ्या तुझ्या भाषेत काय बोलायचं ते बोल.
हा तेच तेच म्हणतोय मी.
मग भगवंता आम्हाला बायका द्या असं त्यांनी म्हणायच्या ऐवजी त्यांच्या जिभेवरती सरस्वती बसल्यामुळं ते काय म्हणून गेले?
हा हा काय म्हणून गेले?
भगवंता आम्हाला बायका करा.
ते सरस्वती जिभून बसलं, त्यांच्यात फरक पडला.
जिभेवर फरक पडला नाही. सरस्वतीनं त्यांना ती वाचा कशी, आम्हाला बायका द्या असं उच्चार नाही, आम्हाला बायका करा असं म्हटल्याबरोबर त्यांना त्यावेळेला तथास्तु हा शब्द दिला.
बायका हा आता असतो म्हणा.
आणि आठव्या अवतारात ते सोळा हजार साधू आहेत का नाही, ती बायका होऊन माझ्या मागे लागली.
हा हा
तुला काय सांगायचं आहे?
काय काय काय
बलराम बंधू माझा तो, बलराम बंधू माझा तो, चाचा.
बाबा, थोडे थोडे तुझी माहिती पटायला लागले आम्हाला. तू खरंच कृष्ण आहे असं आम्हाला वाटायला लागले.
गुणी अर्जुन म्हणे राधा कृष्णाचा, गुणी अर्जुन म्हणे राधा कृष्णाचा,
बाबा, तू कोण आहे ते आम्ही तुला ओळखले.
म्हातारे,
हा
कृष्ण कृष्ण, अगे ज्यांना वेदांचाही अंत नाही, ज्यांना शास्त्राचं मुळीच नाही, म्हातारे त्या कृष्णाला तुम्ही शोधण्यासाठी निघालात आणि समोर श्रीकृष्ण असताना तुम्ही ओळखत नाही.
हा
किती अज्ञान तुमचं ग.
अरे बाबा, तू खरंच कृष्ण आहे, आम्ही तुला ओळखले.
बर,
तुझ्या पदपासून आम्ही धन्य झालो.
वा
आज माझ्या मुली भक्ती करता.
मुली, ही तुझी मुलगी.
ठीक आहे माझी मुलगी. हा, नवरा मेल्यावर झाली या.
तिला काय लाज वाटते का बोलायला?
काय झालं?
नवरा मेल्यावर मुलं झाल्यावर स्त्री वागणुकीला चांगली असते का?
आणि तुला काय वाईट वाटलंय का?
आता वाईट वाटायसारखं आहेच तर.
आला का ही माझ्या पोटात होते, माझा नवरा ह्या चौकात तिथे डंपर खाली गाऊन मेला.
बर
मी लागली धगा धगा रडायला म्हणून आपटून घ्यायला बडवून घ्यायला लागले.
हा बर.
अरे रडता रडता मी तिथेच बाळातीन झाले. हे जलमलं रे.
अगं वेडे तसं म्हणायचं नाही. माझा नवरा जिवंत होता त्यावेळेस ती माझ्या पोटात राहिली होती असं बोलायचं ग.
सगळं गावात जमलं.
हा
कोण बाहेर रडते म्हणून बघत्या तर मी लोकांनी समजूत काढली माझी.
हा
ए बाय आता रडू नको, डोकं जर फोडून घेतलं तर तुझा नवरा तुला परत येणार नाही.
काय मेलेला माणूस.
देवाने हे लेकरू दिले, त्या लेकराच्या तोंडात बघून गप बस.
बर वा वा
दोन तीन वर्ष मी लेकराच्या तोंडाकडे बघून गप बसली.
बरं झालं लोकांचं ऐकलंस.
लोकांनी सांगितलं म्हणून दोन तीन वर्षांनी दोन चार मुली झाल्या.
हा हा यायची नालायक, तुझ्या तीन वर्ष गप बसलीस आणि तीन वर्षानं करमायचं बंद झालं का?
आणि तुला तर ह्यात काय वाईट वाटत आहे का?
मग काय?
दुसरं लग्न केलं, दुसरं लग्न केलं, त्याच्यामुळे चार मुली झाल्या.
हा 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 दुसरं लग्न केलं. हा हा
माझंच नशीब खोटं म्हणायचं, तो बी नवरा मेला.
बर. आगा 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 आगा
आता तिसरा खाऊन्या हुडकाय लागले यार.
ना ना बघा कोणतरी.
हा ते दाजी दाजीचं भांडवल संपले, मला जमवत
हो ना ना अगं तुझ्या आईची ना तुझ्या भांडवल संपलं म्हणतोय का?
आहे किसन दाजी आहे की मोखाला फोन कर.
अगं तसं नाही म्हणलं, तुला कोणतरी बघा आता तिसरा म्हणतोय मी.
हा म्हणलं दाजीला तो बी जमायचा आणि मला बी जमवायला.
तुझ्या मुलीला सांग भक्ती करायला.
मी मुलींना बोलवून घेते आणि भक्ती करायला लागतो.
हा करा करा.
बर,
पोरीला आपल्याला प्रत्यक्षात कृष्ण भेटला. देवाला बऱ्याच दिवसांनी आपल्याला तोंड लावलंय, दर्शन घ्या.
दर्शन घे, दर्शन घे.
तथा असतो
बघना तर गोठाला करशील, पोरगी यायचं आणि तू नसायचा.
काय तथातून पोरगी तिथून असायचं म्हणजे
आणि आताच म्हणलाच मी कुठं फुलाखाली असतो या.
आईची नालायक तुझ्या त्याचा. अगं आशीर्वादाचा अर्थ असा असतो, असा होतो तुझ्या तथास्तु या शब्दाचा अर्थ असा, तुझ्या मनातील सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. का पुलाखाली कशा झक मारायला गेलोय का?
आयला देवा, अरे देवा, आज ह्या मुलीला चांगला आशीर्वाद दिला, मला सुद्धा चांगला आशीर्वाद दे, माझं बी कल्याण व्हावं, संसारात यश यावं.
हम्म हो हो बर बर ठीक आहे ठीक आहे.
हा दे आशीर्वाद.
हो हो. अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
लगा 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 लय गाणं जीव आहे मला असतं कुठे सौभाग्य होते भाऊ लगा मी बाळ रांडाव हाय कणकावर आहे आणि मला मूल कसं व्हायचं आणि मी कुणी कसं बाळातीन होणार?
आता कस? हो अगा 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 मी तुझ्या भक्तीला म्हणून तुला आशीर्वाद दिला आणि तू तर बाळ रांडाव कणकवर आहेस.
देवा मला मुलाची लय आवड, दोन तीन मला मुलं व्हावंय, मुलांनी कोणी कधी बाहेर येऊन मला पेवावं, मुलं व्हावी पण गड्याचा हात ह्याला लागला नाही पाहिजे आणि मूल तरी झालं पाहिजे.
हम्म बर बर हा
असं काय तुझ्याकडे आहे का? गडी माझ्याकडे आला नाही पाहिजे आणि मूल तर झालं पाहिजे. तू त्याला आज कुठे सौभाग्यवती भवा सेवा.
तुझं बरोबर आहे. गडी आलं का बिघडलं?
अरे गडी आलं अपघात थोडी आहे ना तिथं.
हा, बिघडते का?
बर ठीक आहे. म्हातारे, देवानं दिलेला आशीर्वाद तो खोटा ठरत नाही आणि तो माघारी घेता येत नाही.
आणि गडी माझ्याकडे नको जाय, गड्याचा स्पर्श नको मला.
पण तसं नसतंय. झाडाशिवाय बिया आणि बियाशिवाय झाड होत नाही. पुरुष आणि स्त्री एकत्र आल्याशिवाय मुलं होत नाहीत.
तुझं योग्य आहे.
हा
झाडाशिवाय बी नाही, बियाशिवाय झाड नाही, पुरुषाशिवाय बाई नाही.
हो
पण तुला मी काय सांगितलं मगाशी, मी कणकवर आहे, बाल रांडाव आहे, म्हणून मला मूल कसं होईल?
बर बर
आणि त्रास सहन होत नाही, त्यात काहीतरी मार्ग काढ.
बर ठीक आहे. तर दातखिळी बसती का?
दात केले ना संध्याकाळचं जास्त आहे जरा.
बर बर सांगतो, त्याच्यावर उपाय तुला सांगतो.
सांग
तुला एक काम करावं लागेल, तुला सेहलदीपला जावं लागेल.
काय काम कर नाही कुठं आहे?
सेहलदीप फार लांब आहे, साता समुद्राच्या पलीकडे आहे.
गो एवढ्या लांब
त्या सेहलदीपमध्ये फक्त स्त्रियांचंच राज्य आहे.
आणि पोलीस
पुरुष जन्मताच मृत्युमुखी पडतो.
मग तिथं बायका कोण घालवायचं
हा, तेथील स्त्रिया गरोदर राहतात कशा?
कशामुळे
तिथं मारुती आहेत, मारुती वास्तव्याला आहे,
मारुती बायकांचे काम करतो मी तिथं.
काम करत नाही.
काय
मारुतीतल्या बायका मारुतीचा भुकुकार ऐकून गरोदर राहतात आणि बाळंतीण होतात. तू त्या ठिकाणी जा, मारुतीचा भुकुकार आठ वेळा ऐक, तू आठ वेळा गरोदर राहशील, आठ मुलं हो तुला होतील, तू पतिव्रताही राहशील आणि मी दिलेला आशीर्वाद खराही ठरेल.
देवा सांगितलीच गोष्ट खरी आहे, पण स्नेह जवळ आहे का म्हणतो साता समुद्राच्या पलीकडे?
हा, साता समुद्र पलीकडं.
मला एवढ्या लांब जाता येतंय का?
आता मग मी काय करू?
अरे माझी गरीब परिस्थिती आहे देवा, माझ्यासाठी इथं या काम करते, मला एवढ्या लांब जाता येत नाही.
हा, आता हिथं काय काम करू मी?
ह्याच्यात कोण मारुती असला तर उठव की.
ए शाने, अगं आता इथं एक मारुती असेल का?
काय आलं? आणि पन्नास मारुती असलं तर ते काय करते?
काय?
नुसता भुपकाला सोडायचा आहे.
ए वेडी झालीस काय? इथं भुपकार नाही.
तिथं तिथं भुपकाला नाही,
उपकार आहे उपकार.
नाही का?
तोंडात मातीच असतं आहे का?
हो.
हा मग एवढ्या आपल्या कोणी घेण्यापेक्षा मला बोलूच नको.
तुझ्या मला वाटलं एक काम कर, शहरी पशी आणून ठेवू म्हणतीस की काय?
पाच नाही घ्यायचं मला कशाला मग?
काय शानपणा करू नको, माझी भक्ती करा आणि मार्ग मोकळा करून घ्या.